रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय बॉम्बे हलवा. तर बॉम्बे हलवा बघा किती छान असा मस्त झालेला आहे, एकच नंबर असा झालेला आहे. आणि त्याच्यावाला पेपरसुद्धा बघा किती छान असा मस्त निघतोय, एकच नंबर असा पेपर निघतोय. खूप छान अशी आपल्याला रेसिपी झालेली आहे. याच पद्धतीने जर तुम्ही समजा बनवली तर तुमचीसुद्धा खूप छान अशी मस्त रेसिपी होते. त्यांनी नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल तरी एकच नंबर होणार. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सगळे साहित्याची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी गावरान तूप घेतलेलं आहे. इथं वेलची आणि थोडंसं आपल्याला जायफळ आपण एकत्र करून घेतलेलं आहे, ते आपल्याला शेवट लागणार आहे, नंतर लागणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले ते सुद्धा आपल्याला नंतर लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण साखर कढईमध्ये ओतून घेऊया, मैदा ओतून घेऊया, दूध पण ओतून घेऊया, तूप पण ओतून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे मिश्रण छान एकत्र झालेले आहे आपल्याला. याच्यानंतर आपल्याला पाच दहा मिनिटं हे असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बटर पेपरवरती तूप लावून घ्यायचं आहे. इथे आपण बटर पेपरला तूप लावून घेतलेले आहे. आता पुढची तयारी करूया. हे मिश्रण आपल्याला गॅस बंद करूनच करून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करूया. कमी गॅसवर सारखं एक सारखं हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही कढई नॉनस्टिकची वापरू शकता, कारण की नॉनस्टिकच्याच कढईमध्ये करत असते, पण माझ्याकडे नाही आहे, तर मग मी ही कढई वापरली स्टीलची. आपलं बॅटर छान असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे, तर सारखं हलवत राहायचं आहे. आणि तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर तीच वापरायची. याच्यामध्ये गोळे होण्याची शक्यता असते, तर याच्यामध्ये गोळे होऊ द्यायचे नाही, सारखं हलवत राहायचं आहे. स्टीलची कढई असेल तर त्याच्यामध्ये गोळे होतात. आता माझी स्टीलची कढई आहे, तर थोडंसं मला वाटतंय खाली डागण्याची शक्यता, पण आपण डागून द्यायचं नाही, सारखं हलवत राहायचं आहे. या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. त्याच्या हलव्याला आपल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, तर अशा पद्धतीने तेल सुटलं पाहिजे. तर बघू शकता तूप कसं वरती येत आहे. तर इथं बघू शकता छान असं आपल्याला बॅटर तयार झालेलं आहे. तर हे बॅटर कसं झालं ते कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीने जर समजा पटकन उलटणीचं पडलं बॅटर खाली, तर समजायचं का अजून आपल्याला बॅटरला पाच एक मिनटं बाकी आहे. दुसरी स्टेप कशी आहे, दुसऱ्यांदा असं बघायचं की इथून जर पटकन खाली गेलं तर अजून आपल्याला पाच एक मिनटं हलवण्याची गरज आहे. तर इथं पटकन देशी खाली गेलेलं आहे, वरती थांबलेलं नाही आहे, तर आपल्याला अजून पाच एक मिनटं सारखं हलवत राहायचं आहे. त्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं, पण थोडीशी मेहनत जास्त आहे, का एकसारखं हलवावं लागतंय. एवढंच फक्त मेहनत घ्यायची आहे हलवण्याची. आणि खूप छान अशी आपल्याला इथे बॉम्बे हलवा तयार होतो. मुंबई हलवा म्हटलं तरी चालेल. खूप छान होतो, खूप पटकन होतो आणि खूप इझी पण आहे, वेळ लागत नाही, काही नाही.
इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटीवरती थोडंसं आपल्याला बॅटर लावून बघायचं आहे, असं पसरून घ्यायचं आहे. पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर बघूया. तोपर्यंत हे बॅटर हलवत राहायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, पण तरी आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. आता हे डिशवरचं बॅटर जे आहे ना ते आपल्याला असं गोळामोळा करून बघायचं. तर अशा पद्धतीने जर समजा गोळा झालं तर समजायचं आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे. त्याच्यानंतरून अशी गोळी करून बघायची. गोळी केल्यानंतर छान अशी गोळी तयार होते. तर बघू शकता किती छान अशी गोळी तयार होते. तर आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे. पेपर घेऊन त्याच्यावरती छान असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपल्याला मिठाई तयार होते. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथं इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आपल्याला दुसरा बटर पेपर ठेवून लाटून घ्यायचं आहे. पातळ लाटायचं. बघू शकता किती छान असं आपल्याला पातळ असं लाटून झालेलं आहे. तर एकदम अशा पद्धतीने लाटून झाल्यानंतर इथे आपल्याला थोडेसे जायफळची पूड आणि थोडीशी इथे आपण वेलची पूड एकत्र घेतलेली आहे, ती आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे काजू बदामाचे काप घालून घ्यायचे. याच्यावरती मी एक प्लास्टिकचा कवर घेतलेला आहे, त्या कवरने आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे पुन्हा थोडं थोडं. काही काही ठिकाणी तुम्हाला वाटत असेल तर इथं खूप जाड आहे, खूप पातळ झालं, काही ठिकाणी खूप काही जाड झालं, तर असं लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावरती. छान असं लाटणं फिरलं जातं, काही हरकत नाही आहे, काही होत नाही आहे. छान असं आपल्याला इथे बॉम्बे मिठाई तयार होते. तर बघू शकता छान असं मस्तपैकी पातळसर आपल्याला मिठाई तयार आहे. आता आपल्याला दोन ते तीन तास असंच ठेवायचं आहे. दोन ते तीन तासानंतर आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी मी अजून दोन वेगळ्या कलरचे बनवणार आहेत, पण त्या पण याच टाईपच्या बनवणार आहेत. अशीच पद्धत करायची आहे. एक खालून पेपर घ्यायचा, वरतून वेगळा पेपर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही काजू बदाम वगैरे घालून जायफळची पूड, वेलची पूड घालून छान अशी मस्तपैकी लाटून घ्यायची आहे. तर आता आपण बघूया दोन ते तीन तासानंतर. आता याच कढईमध्ये आपण येलो कलर घेतलेला आहे थोडासा, ते बॅटर काढून घेतलं, याच्यामध्ये थोडंसं दूध घालून गॅस बंद असतानाच आपण फक्त मिक्स करून घेतलं. थोडंसं तुपाचा वापर करायचा. छान असं मस्त बॅटर झालेलं आहे. हे सुद्धा आपण
अशा पद्धतीनेच लाटून घ्यायचे आहे.
इथं बघू शकता आपल्याला तिन्ही पण कलरचे
महिमचा हलवा तयार आहे.
आता आपल्याला फक्त सुकवून घ्यायची आहे, तर आपण सुकवून घेऊया. दोन ते तीन तासानंतर बघूया. तर बघू शकता किती छान असा मस्तपैकी कलर आलेला आहे आणि किती छान अशी आपल्याला मिठाई इथं तयार आहे. तर मंडळी आपल्याला इथं महिमचा हलवा सुकलेला आहे. तर पूर्ण मला एक रात्रभर असं लागलेलं आहे सुकण्यासाठी. तर पूर्ण रात्रभर मी असंच ठेवलेलं होतं आणि छान असा मस्त सुकलेला आहे आपला महिमचा हलवा. तर बघू शकता किती छान असा मस्त पेपर निघतोय त्याच्यावाला. तर इथं मी आता हे कट करून घ्यायचं राहिलेलं आहे, तर तुमच्यासमोरच कट करणार आहे आणि काही मी कट करून सुद्धा घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा झालेलं होतं ते मी कट करून घेतलेलं आहे आणि बाकीचा ते हे तुमच्यासमोर कट करणार आहे.
तर बघू शकता किती छान असा आपल्याला महिमचा हलवा झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर महिमचा हलवा बनवायचा असेल, बॉम्बे हलवा बनवायचा असेल तर रेसिपीला चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि खूप छान होतं, खूप अवघड नाही, खूप सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा बॉम्बे हलवा. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर मी ते एक छोटं कटर घेतलेलं आहे, त्या कटरने कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कट करून घेते. खालचा कागद काही कट होत नाही, तो मला कात्रीना कट करून घ्यावा लागणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशा पद्धतीने तुम्ही महिमचा हलवा बनवून बघा, खूप छान होतो, खूप चविष्ट होतो, मुलांना तर खूप आवडतो. माझे मुलं तर कालपासूनच सुरुवात केली खायला, त्याच्यामुळे असे कोपरे कापरे गेलेले आहेत. आणि आपण मुलांसाठी बनवतो, तुमच्यासाठी सुद्धा बनवतो. तर बघू शकता किती छान असा आपल्याला महिमचा हलवा तयार आहे. पेपर बघा किती छान असा मस्त निघतोय, बघताय ना. तर या पद्धतीने जर समजा तुम्हाला बनवायचं असेल तर ट्रिक्स हीच वापरा, जसे मी बनवले त्याच पद्धतीने बनवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आपण एकदम पहिल्यांदा जरी बनवलं तरीसुद्धा एवढे छान असं मस्त होतंय. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे आपण दुसरंसुद्धा कट करून घेतलेलं आहे, बघू शकता किती छान असं मस्त कागद निघतोय. का तुम्हाला असं नाही का तुमच्या डोळ्याआड वेगळं केलंय, तसंही काही नाही, मी तुमच्यासमोर कट करायला घेतलेलं आहे आणि खूप छान असं कट होतंय. तर इथे बघू शकता, तर अशा पद्धतीने कागद निघतोय. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने बॉम्बे हलवा बनवून बघा. तर चला धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.